स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पवार काका पुतणे यांच्या पक्षांमधला संवाद आता वाढल्याचं दिसतंय. स्थानिक समीकरणं जुळवण्यासाठी ajit pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. पुण्यातल्या अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकजुटीच्या वल्गना देखील करतायत. त्यामुळे राजकीय वर्चस्वासाठी पवार एकत्र येण्याची चिन्ह दिसतायत.
दोन्ही राष्ट्रवादीची जवळीक वाढली. ajit pawar Supriya सुळेंमध्ये चर्चा. स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवादीची एकजूट. पुणे जिल्ह्यातील जेजुरी नगरपरिषदेची निवडणूक यंदा रोमांचक होणार आहे, कारण या ठिकाणी काका पुतणे म्हणजेच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढण्याच्या चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पुणे जिल्ह्यातील अनेक नगरपंचायत आणि नगरपरिषदांचा आढावा घेतला आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या दरम्यान जेजुरीमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांची भेट घेतली. यामध्ये काही पदाधिकाऱ्यांचा सूर हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र लढण्याचा होता.
जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळे येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत. त्या बाबतीमध्ये आज तरी अजून निर्णय झालेला नाही. दोन्ही राष्ट्रवादी mahayuti म्हणून आम्ही काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी, काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटावर सुद्धा एकत्र भाव ही करावी. शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या त्या भावना आहेत, त्या भावना जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तरी शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाई घेतील.
पुणे जिल्ह्यात फक्त जेजुरी नगर परिषदच नाही तर तिकडे पिंपरी चिंचवडमध्येही सुप्रिया सुळे आणि ajit pawar यांच्यामध्ये प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी बहीण भाऊ एकत्र येत असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. असं असलं तरी ajit pawar यांच्या पक्षाकडून मात्र काही अटी या शरद पवारांच्या पक्षासाठी ठेवण्यात आल्या. मुळात एकत्र जरी निवडणूक लढायचं असलं तरी घड्याळ या चिन्हावरच निवडणूक लढवली जाईल असं अजित पवारांचे पदाधिकारी म्हणतात.
दादांनी सांगताना सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांच्याकडनं प्रस्ताव आलेला आहे की ते आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीसोबत यायला तयार आहेत, म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादीसोबत यायला तयार आहेत. ते म्हणजे दोन पावलं आम्ही मागं यायला तयार आहोत, परंतु त्याच वेळेला त्यांनी स्पष्ट केलं की बाबा आम्हाला mahayuti बरोबर जायचं नाहीये, तर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बरोबर येऊ. तरी सुद्धा आम्ही म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असेल तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला महापालिका निवडणुकीमध्ये होईल.
आम्ही जेजुरीमध्ये नगराध्यक्ष आणि 22 जागा इतर सर्व जागा राष्ट्रवादीच्या, 21 जागा सर्व जागा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही लढवणार आहोत. आमचा निर्णय असा आला आहे, जेजूरमध्ये स्वबळावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावरती आगामी निवडणूक लढवणार आहे.
दुसरीकडे भाजपनं यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक समीकरणावर आधारित असतात, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी जरी एकत्र लढल्या तरी mahayuti म्हणून ajit pawar आमच्या सोबत आहे आणि दोन्ही पवार एकत्र जरी लढले तरी त्याचं नुकसान भाजपला होणार नाही, असं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलंय.
काही ठिकाणी तिथली स्थानिक जी काही आमच्यासोबत पक्षासोबत जी लढाई आहे ती स्थानिक लढाई आहे आणि त्यामुळं पिंपरी चिंचवड बघितलं तर राष्ट्रवादी व्हर्सेस भाजप आहे. चंदगडमध्ये हीच परिस्थिती आहे. काही ठिकाणी शिवसेना भाजप कोकणामध्ये आहे. त्यामुळं त्या ठिकाणी मित्रपक्ष लढताना किंवा मैत्रीपूर्ण लढताना कुठलाही त्या ठिकाणी महायुतीवर परिणाम पडणार नाही अशी काळजी आम्ही काल घेतली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवारांनी बंड केल्यानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका काका पुतण्यांनी एकमेकांच्या विरोधात लढवल्या. त्यात लोकसभेला शरद पवारांना यश आलं तर विधानसभेत ajit pawar काकांवर भारी पडले. मात्र गेल्या काही दिवसांपासून काका पुतण्यांमधील दुरावा हा कमी होत चाललाय. त्यामुळे नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र लढण्याचा सूर दिसून येतोय. दोन्ही पवारांनी एकत्र लढण्याचा mahayuti आणि महाविकास आघाडीला खरंच फटका बसेल का, हे आता निवडणुकांच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.